लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री धर्मस्थळाची बदनामी करणाऱ्यांची सखोल चौकशी करून कारवाई करावी- धर्मस्थळ फॅन्स फोरम. श्री क्षेत्र धर्मस्थळ श्री मंजुनाथ स्वामी मंदिर तसेच श्री डी वीरेंद्र हेगडे यांच्या कुटुंबाची प्रतिष्ठा कलंकित करण्याचा प्रकार केला असून शासनाने याची योग्य चौकशी करावी व बदनामी करणाऱ्या लोकांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी श्री धर्मस्थळ फॅन्स फोरमतर्फे मोर्चाद्वारे करण्यात आली. बसव सर्कल चिक्कोडी येथून मोर्चाला सुरुवात झाली. मिनी सौदी पर्यंत मोर्चा नेण्यात आला. श्री धर्मस्थळ यांची नाहक बदनामी करण्यासाठी कट रचणाऱ्या व्यक्तींवर सखोल चौकशी करून तात्काळ कडक कारवाई करण्यात यावी, अशी ठाम मागणी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर मान्य Shri S T Munnale sir, advocate Munde sir, मान्य श्री रमेश पाटील, रयत संघटना या यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. मोर्चामध्ये धर्मस्थळबद्दल आरोप फेटाळून लावले व सरकारने निष्पक्ष चौकशी करावी, अशी मागणी मोर्चेकरांनी निवेदनाद्वारे केली. मोर्चाच्या शेवटी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून त्यावेळी चिक्कोडी पी एस आय देखील उपस्थित होते. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले होते, ज्यामुळे आंदोलनाला आंदोलनाला विशेष ऊर्जा व पाठबळ मिळाले. मानकापूरहून प्रतिनिधी मलकारी काळे.